लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की घरामध्ये कला न दिसल्यामुळे अद्वैत मात्र खूपच अगदी अस्वस्थ होऊन जातो आणि हे सगळं आबांच्या लक्षात येतं. त्यामुळे आबा त्याला म्हणतात, बहुतेक ती 3-4 दिवस येणार नाही. तर तेव्हा तो म्हणतो, 3-4 दिवस, एवढा दिवस? मग तेव्हा मात्र आबा म्हणतात, मग जाऊ दे की आता तू काय तिला घ्यायला जाणार नाहीये म्हणतोस तर मग राहू दे तिला माहेराला. तर तेव्हा तो म्हणतो, नाही आबा तुम्ही म्हणताय तर जातो मी. आणि तो निघून जातो आणि आबांना मात्र हसू आवरत नाही. इकडे मात्र कला आपल्या माहेरी आई वडिलांचे लाड करून घेत असते आणि आई वडीलही खूप खुश असतात. सोबतच काजलसुद्धा असते. काजललाही तिच्या आनंदा येण्याने खूपच आनंद झालेला असतो. त्यामुळे आता ती म्हणते की तुझी मजा आहे बाई, तू आली तर तुला छान गोडाचा शिरा भेटला आणि आम्हाला भेटतं इथं पिठलं भाकर, पिठलं भात. तर तेव्हा मात्र संगीता तिच्यावर धावूनच जाते. इकडे मात्र ती कलाच्या मागे लपते आणि त्यावर मात्र कलाही तिची समजूत काढते, अगं तू आईच्या डोळ्यासमोर असते ना म्हणून, मी आईच्या डोळ्यासमोर नसते ना, कधीतरी येते ना, त्यामुळे हे सगळं चाललं आहे. आणि ती सुद्धा नंतर काजलला घास भरवते. इतक्यात मात्र अद्वैत तिथे येऊन पोहोचतो आणि तो मनाशी म्हणतो, आता जर ही डिझाईन काढत असेल ना तर चांगली तोंडावर पडेल, असं म्हणून तो घरात शिरणार. इतक्यातच मात्र ती म्हणते, इथं तरी मला छान असं रमता येते, नाहीतर तिथं नुसतं पुतळ्यासारखं राहा. तर तेवढ्यात अद्वैत आत येतो आणि मध्येच तिची आई म्हणते, जावई बापू. तर लगेच ती म्हणते, हो बरोबर आहे, सगळ्यात मोठा पुतळा तर तोच आहे. असं म्हटल्यावर मात्र आता अद्वैतही तिच्याकडे आश्चर्याने बघतो आणि त्यानंतर ती दुसरीकडे बघूनच जावई बापू म्हणते. त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की आपल्याबद्दलच विषय चालू आहे आणि कला पण वळून बघते तर तिलाही खूप आश्चर्य वाटतं. पण कलाच्या हातात स्केच नसून शिरा असतो, त्यामुळे आता अद्वैतला खूप आश्चर्य वाटतं. त्यानंतर मात्र चांदेकर तू इथे असं म्हणून ती त्याला जाब विचारते. तेव्हा तो म्हणतो, हो मी तुला न्यायला आलो आहे. तर तेव्हा ती म्हणते, कशाला, मी आले आहे ना इथे, मी येईल नंतर. आणि त्यानंतर मात्र तिची आई चिडते आणि म्हणते, काय गं तुझं आपल्यासारखं चांदेकर चांदेकर चाललंय, या चांदेकर बसा, असं म्हणते ती. तर तिच्या तोंडातून चुकून चांदेकर निघतं म्हणून सगळ्यांना हसू आवरत नाही. मग ती म्हणते, जावई बापू या ना बसा. त्यावर मात्र तो बसतो आणि ती म्हणते, बसा मी तुमच्यासाठी गोडधोड आणते. तर तेवढ्यात तो बसायला जातो आणि लगेच मध्येच कला म्हणते, अगं नको आई, ते काही फ्रेश झाल्याशिवाय खात नाही आणि त्यांना असं गोडाधोडाचं तर काही चालत नाही, त्यांना फ्रेश होऊनच खायला आवडतं. तर असं म्हटल्यावर मात्र पुन्हा तिची आई तिथेच थांबते. परंतु अद्वैतला भूक लागलेली असते आणि त्याला गोडाचा शिरा खायचा असतो, पण कलामुळे त्याला तोही खायला मिळत नाही. इकडे मात्र ती पुन्हा आग्रह करते, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही.
त्यानंतर आता कला म्हणते, मी इथे निवांत बसून खाणार आहे, त्यामुळे मला जेव्हा होईल तेव्हाच मी येणार, तुला काही होत असेल तर तू जा आधी. तर तेव्हा ती मस्तपैकी टाइमपास करत पेपर वगैरे वाचत अगदी निवांतपणे शिरा खाण्याची मजा घेत असती. इकडे मात्र अद्वैत तिच्यावर चिडचिड करतो. तो म्हणतो, आवर पटकन, तू काय टाइमपास लावला आहे, तुला माहिती आहे ना मला भूक लागली आहे. तर तेव्हा ती म्हणते, टाइमपास म्हणजे तुला भूक लागली आहे तर मग तू खा ना इथे. तर त्यावर तो म्हणतो, हे बघ मी तुला आत्ता सांगतोय पटकन खा नाहीतर. तो मग ती नाहीतर म्हणते म्हणजे काय? मग तो तिलाच बळजबरीने भरवतो आणि हे बघून मात्र तिच्या आईवडिलांना खूपच हसू येतं आणि त्यांच्या लक्षात येतं की आपल्या जावयाचा आपल्या लेकीवर किती प्रेम आहे. हे बघून त्यांना खूप आनंद होतो. परंतु इकडे मात्र अद्वैतला वेगळ्याच कारणाने तिला घरी लवकर न्यायचं असतं आणि इकडे कलालाही लवकर त्याच्यासोबत जायचं नसतं. परंतु आता पुन्हा त्याला संगीता म्हणते, जावई बापू तुम्ही कपडे ते चेंज करून घ्या आणि तिच्या मिस्टरांना सांगते तुम्ही तुमची लुंगी द्या ह्यांना. तर तेव्हा लुंगी म्हटल्यावर अद्वैत पुन्हा त्याला मागचे दिवस आठवतं आणि तो म्हणतो, नको लुंगी नको, मी एक काम करतो, आतमध्ये किचनमध्ये जातो आणि भांड्यांचा आवाज करतो. त्यामुळे संगीता घाबरते. ती म्हणते, अरे ग किचनमध्ये किती पसारा आहे आणि जावई बापू आत गेले. तेवढ्यात तो आतून पुन्हा बाहेर येतो आणि कलाच्या हातातलं शिऱ्याची प्लेट घेऊन सगळा शिरा टिफिनमध्ये भरतो आणि ते कला बघत असते आणि घरातले पण बघता हे काय चाललंय म्हणून. त्यावर अद्वैत म्हणतो, आता तुला किती टाइमपास करत खायचं आहे ना ते खा, एकतर घरी जाऊन खा नाहीतर आपलं गाडीमध्ये बसून बाहेरची मजा बघत खा. तर त्यावर मात्र आता संगीता पण म्हणते, अगं ते एवढं म्हणताय तर जा ना. तर तेव्हा कला म्हणते, काय आई तू पण आता जावयाचीच बाजू घेते म्हटल्यावर मी काय बोलणार. तर त्यावर तिचे आईवडील तिला समजावून सांगतात आणि सांगतात, बाळा असं नाही करायचं, ते घ्यायला आले आहे ना तर जा तू त्यांच्यासोबत. तर तेव्हा मात्र आता कलाचाही नाईलाज होतो आणि त्यामुळे आता तीसुद्धा आपल्या घरी जायला तयार होते. त्यानंतर ती आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घेते आणि घरी जाण्यास निघते आणि घरी जायच्या आधी मात्र अद्वैतला पण खुणवते की आईवडिलांच्या पाया पड. तर तेव्हा मात्र अद्वैतसुद्धा दोघांच्या पाया पडतो आणि आशीर्वाद घेतो. त्यानंतर तिचे आईवडील सुखाने संसार करा असा आशीर्वाद देतात. त्यावर मात्र ती विचार करू लागते की आमचं नातं अशा वळणावर आलेलं आहे की काय सांगू, कसा सुखाने संसार करायचा हेच कळत नाही. त्यानंतर मात्र ते आता चांदेकरांच्या घरी पोहोचलेले असतात. तेव्हाही गाडीतनं उतरून पुन्हा दोघंही त्याच विषयावर वाद घालू लागतात की तुला माहिती होतं ना मला भूक लागली आहे, तरी किती टाइमपास करत होती. तर ती सुद्धा म्हणू लागते, हो पण तुलाही आई म्हटली होती खा म्हणून, तर तू काय उगाचच आपला इगो बाजूला ठेवून सगळं मान्य करणार आहेस का, असं ती त्याला सुनावू लागते. पुन्हा दोघं वाद घालतच आत जाता आणि आता कला म्हणते, बस कर आता, अजून किती भांडणार आहे. आणि तिथे सरोजला बघून मात्र कला तिथंच थांबते आणि ती अद्वैतलाही थांबवते.
त्यानंतर अद्वैत म्हणतो, आता काय झालं? तर तेव्हा ती मुद्दामूनच सरोजला टोमणा मारत म्हणते की मी तुला घ्यायला बोलवलं नव्हतं ना, तुझा तूच आला होता ना. तर तेव्हा तो मनात विचार करतो, नक्की हिला आता हे असे का प्रश्न विचारायचे आहे? तर ती पुन्हा विचारते, सांग ना तू एकदा स्पष्टपणे. तेव्हा तो म्हणतो, हा मी कशाला असं म्हणू की तू मला घ्यायला बोलवलं होतं, माझं मीच तुला घ्यायला आलो, आता चलते का लवकर? तर त्यामुळे ती म्हणते, हो झालं माझं समाधान, पण दुसऱ्यांचं झालं की नाही माहीत नाही आणि उगाच गैरसमज नको म्हणून सगळं क्लिअर केलेलं बरं, असं म्हणून ती निघून जाते आणि तिच्या पाठोपाठ अद्वैतही निघून जाते. आणि सरोज मनाशी म्हणते, मला माहीत आहे ना ही किती चॅप्टर मुलगी आहे. इकडे आता संगीता आणि दिनकरराव खूप खुश असतात, कारण आज त्यांच्या लेकीचा संसार त्यांनी आनंदात बघितलेला असतो. परंतु खुशीमध्ये बोलताना मात्र ते संगीताला म्हणतात, बस थोडा वेळ इथं, थोडाशा आपण गप्पा मारू. तेव्हा संगीता म्हणते, नको, मला घरात खूप काम आहे. पण मात्र दिनकरराव ऐकत नाही, ते आपल्या मुलीचे गुणगान गाऊ लागतात. तेव्हा मात्र संगीताही बसते आणि ती म्हणते, आज खूप दिवसांनी तुम्ही खूप छान बोलत आहात, बोलत राहा तुम्ही असेच. तर त्यावर मात्र दोघंही बोलत असतात आणि त्यांना खूपच आनंद होत असतो. इकडे मात्र रूममध्ये कला आपला आवरत असते आणि तेवढ्यात मात्र तिला सानिकाची आठवण येते आणि ती सानिकाला मेसेज करून विचारते. तेव्हा सानिका म्हणते, अजून तरी सरांनी त्या डिझाईनबद्दल काही विचारलेलं नाही. त्यानंतर इकडे अद्वैत दुसऱ्या डिझाईनवर काम करत असतो. तर आता कलाला विचार पडतो, आता डिझाईन लवकर तयार करायला हवे. इकडे मात्र ती सानिकाला मेसेज करून कळवते, हरकत नाही, ठीक आहे. दुसरीकडे कलाचे बाबा म्हणतात, पण बाकी काही असले तरी आज जरा मला कला काळजीमध्ये वाटली. पण इकडे संगीता म्हणते, हो बरोबर आहे, पण तरी आता मला असं वाटतं की आता माझ्या मुलीचा संसार सुरळीत चालला आहे. पहिले माझं मन मला खूप खायचं हो, असं वाटायचं की माझ्यामुळे माझ्या मुलीच्या संसाराची वाट लागली आहे. अंबाबाई माझ्या तिन्ही मुलींवर अशीच कृपा ठेव, असं म्हणून ते दोघेही देवाला प्रार्थना करतात आणि आपल्या मुलींसाठी खूपच खुश असतात. इकडे मात्र अद्वैत त्याचं काम करत असतो आणि त्यानंतर कलाही त्याच विचारामध्ये असते की मी आता डिझाईन कशी बनवायला हवी. त्यानंतर मात्र अद्वैत उठतो आणि तेवढ्यातच कलाही कपड्यांच्या घड्या घालत असते आणि ती तिथून उठून त्याला पाणी द्यायला जाते, पण झाकण खाली पडतं आणि त्यावर तो चिडतो आणि म्हणतो, काय आहे तुझं मध्ये मध्ये, बाजू हो, मला काम करू दे. आणि तेवढ्यात मात्र ती पाण्याचा ग्लास तिथं ठेवते आणि लॅपटॉपवरची त्याची जी डिझाईन आहे ती बघून घेते. म्हणजे तिच्या लक्षात येतं की हा कुठल्या डिझाईनवर नक्की काम करतो आहे. आणि तो बघतो तर तेव्हा तो म्हणतो, लांब राहायचं सांगितलं ना, आणि असं म्हणून तिच्यावर ओरडतो. त्यामुळे ती पण म्हणते, हो मी काही ते बघत नाहीये तुझं, मी फक्त ग्लास ठेवत होते, असं म्हणून ती बाजूला होते.
पुन्हा ती त्याच विचारात असते. त्यानंतर पूर्ण कपड्यांच्या घड्या घालते आणि आता ती कपाटात ठेवण्यासाठी जाते. तेवढ्यात मात्र अद्वैत पुन्हा उठून येतो आणि दोघांचा एकमेकांना धक्का लागतो आणि त्यामुळे सगळे कपडे तिच्या हातातनं खाली पडतात आणि त्यानंतर मात्र ती त्याच्यावर चिडते आणि तोही तिच्यावर चिडतो. त्यानंतर मात्र आता तिला खूपच राग येतो, कारण सगळा राग तिच्या मनामध्ये असतो आणि सरोजचाही राग ती अद्वैतवर काढते. ती म्हणते, तुम्हाला काय प्रत्येक वेळेस असंच वाटतं का की मीच सगळं केलं आहे? मी थकले आहे आता तुम्हाला प्रत्येक वेळेस सिद्ध करून. मी माझी साधी आहे आणि काय मी काय तुला काय त्रास दिला आहे का? प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याबद्दल असं गैरसमज का करून घेता? मी नेहमी नेहमी हे सहन करणार नाही. हं, जा, मी काही करणार नाही. हे घे तुझे तू कपडे, तुझं तूच आवर. आणि असं म्हणून सगळे कपडे तिथेच बेडवर फेकून देते आणि तिचा मोबाईल घेऊन तिथून निघून जाते. त्यावर मात्र अद्वैत विचारात पडतो, पण झालंय तरी काय हिला एवढं रागवायला? आणि ही सारखं आम्ही आम्ही का म्हणत होती? इथे रूममध्ये तर माझ्याशिवाय अजून दुसरं कोणीच नाहीये, काय माहीत डोक्यावर पडली आहे का काय, असं म्हणतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की दुखावलेली कला मात्र आता अद्वैतसमोर आपलं सगळं मन मोकळं करते आणि सरोजनी तिच्यासोबत काय केलं आहे तो घडलेला सगळा प्रकार ती अद्वैतला सांगते. त्यानंतर मात्र तिला काही रडू आवरत नसतं. इकडे मात्र ती अद्वैतला म्हणते, प्रत्येक वेळेस त्यांना वाटायला नको की मी अद्वैतला कसं फसवत आहे, असं म्हणून ती झोपायला जाते. तेवढ्यात मात्र अद्वैत हात धरून तिला थांबवतो. त्यानंतर आता सकाळी डायनिंग टेबलवर सगळे नाश्ता करायला बसतात, तेव्हा मात्र अद्वैत चिडतो की नाश्ता का देत नाही तुम्हाला? तेव्हा ती म्हणते, देईन ना अंजू. तर अद्वैत जोरात म्हणतो, मला खूप भूक लागली आहे आणि जेव्हा मला खरे वाढेल तेव्हाच मी नाश्ता करेल. हे ऐकल्यावर मात्र आता सरोजला खूपच मोठा धक्का बसतो आणि आता कलालाही काहीच कळत नाही. ती सुद्धा खूपच आश्चर्याने बघते. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.